तुम्ही तिकडे बघू शकता, सगळी बक्यासारखी दिसते बघा. एक, हो काय, एक दोन तीन आणि इकडे ही आवताची बैल आहेत त्यांची. आणि ह्याचं नाव नवीन आहे.
हो बाळ्या. बाळ्या.
हे कोण आहे?
हा
हे कोण आहे?
ह्यो घरच्याच गायचं खोंडे.
घरच्याच गायचं. इकडं साम्राज्य, साम्राज्य आणि बक्या. दाराच टायमिंग झालं काय?
हो चालू आहे ना आता दारा.
दारा चालू होतील. बरं, गाया किती गेल्या टोटल जर्शी?
जर्शी गाया 5 आहे, बाकीच्या 10 गाया घरच्या आहे.
बरं, 10 गाया. बकरी वगैरे काय? नाथ साहेबांचं दर्शन, साम्राज्याची ट्रॉफी बघा, लाल्या बक्या साम्राज्य.
चलो.
थार विषय काय सांगाल? स्वप्न होतं थारचं.
आहे की आता दारात आपल्या.
दारात हे सगळं कुणामुळं?
हे सगळं बकासूरमुळे.
आणि डोंगर पण हिरवा गार, कोंबड्या बी मागे चालल्यात मोहिलच्या. हा, ती पण मोकळी मस्त फिरतायत. हा,
पण मोठ्या अमांनी ना झाड आणून लावलेले भरपूर.
एवढा केलेला आहे.
इथं गेवडा आहे, खाली भुईमुग आहे.
अशीच पावसाळ्यात असं असतं का सगळं? चिक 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 भुईमुग ते गवत हे पावसामुळे वाढते काय त्यांनी एवढं?
तो भुईमुगच आहे. हे दोन ह्याच्यात भुईमुग. कॅनमेरी.
कॅनमेरी. बरं, कॅनमेरी काळं दिसते का नको जवळ जायला, डेंजर दिसते. जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला एका व्हिडिओची खूप उत्सुकता होती. तुम्ही पाहू शकता कुठं आलो मी, सुसगावला. आत्ता सुंदर असं बैलपोळा सणानिमित्त हिंदकेसरी मैदान संपन्न झालं. या हिंदकेसरी मैदानामध्ये दशम हिंदकेसरी बकासूरने हिंदकेसरीचा किताब पटकवला आणि तो एकादश हिंदकेसरी झाला, म्हणजे अक्रम हिंदकेसरी झाला. मित्रांनो, त्याचा गोठा, त्याच्या गोठ्यावरती आलोय. तुम्हाला खूप इच्छा होती बकासूरचा गोठा पाहायचा. चला बघूयात बकासूरचा आता गोठा. या मोहिल शेठ नमस्ते.
नमस्कार.
मोहिल शेठ पण आहेत.
नमस्ते.
बऱ्याच प्रेक्षकांची, फॅन्सची इच्छा होती की एकादश हिंदकेसरी बकासूरचा गोठा दाखवा. तर आम्ही पण गोठा दाखवायला आलो आहे. अजून भरपूर मुलाखती झालेल्या आहेत, तुम्ही पाहणार आहात, पाहिले आहात. तर आता आम्हाला दाखवा गोठ्यावरती कोण कोण. ह्याचं नाव काय?
हे सर्किट म्हणून वासरू घेतले आता.
सर्किट नवीन घेतलं आहे का?
हो.
बरं, कुठली खरेदी काय?
हे मामांनी केलेली खरेदी.
बरं बरं बरं. कधी घेतले काय?
महिना दीड महिना आला असून घेतले.
किती वय किती येत आहे?
10 महिन्याचे.
10 महिन्याचं. काय कुठं पळावलं का, फेरं वगैरे काढले का?
नाही अजून.
नाही का?
नाही.
बरं, आणि ह्याच्या पलीकडं
हे घरच्याच गाईचं काळ वासरू आहे.
या काळं काय नाव आहे त्याचं? त्याचं नाव ठेव नाव.
नाव नाही ठेवलं अजून.
आणि तो काय छोटा लाल आहे काय?
छोटा लाल्या.
छोट्या लाल आहे. आणि हे काय बाकीची सगळी कालवडीत काय?
नाही, 2-3 कालवडी, एक गोर आहे, ती आवताची बैल आहे.
ती आवताची, त्या आवताच्या बैलांची नावं काय पलीकडच्यांची?
अलीकडलंच राजन, पलीकडलंच इजा.
इजा, अलीकडचं राजा आणि पलीकडचं इजा. या अजून पुढे पुढे. ह्याचं नाव काय?
हे बारकांची नावं नाही ठेवली अजून.
ह्याचं नाव नाही ठेवलं?
नाही ठेवलं, ते चांगलं पडलं त्या दिवशी.
बरं, पडलं ना? हा, त्याचाच व्हिडिओ व्हायरल जातो ना.
हो हो, व्हिडिओ व्हायरल झाला.
बाक्याच आहे नाही?
हा.
बाक्याच सेम वाटते. नाव नाही ठेवलं ह्याचं. बरं मित्रांनो, नाव सुचवा. आणि तुम्ही तिकडे बघू शकता सगळी बाक्यासारखी दिसते बघा. एक, हो काय, 1 2 3. आणि इकडं ही आवताची बैल आहेत त्यांची. आणि ह्याचं नाव बाळ्या.
हो, बाळ्या.
बाळ्यासुद्धा बाक्यासारखं बाचा आहे ना मला वाटतं, बाचा आहे बकासुरचा.
हो.
बरं, बघितलं तुम्ही ही सगळी आवताची. आणि ही पण नवीन आहे. हे कोण आहे?
हा, ह्यो घरच्याच गायचं खोंडे.
हे कोण आहे? घरच्याच गायचं खोंडे. बरं बरं बरं. तिकडं ती बारकं त्या कालवडी दोन्ही खोंडे.
त्या कालवडी.
बरं, बाळ्यासारखा सेम दिसणार आला. आणि ह्याचं ह्या कालवडीच आहेत मला वाटतं. बरं बरं बरं, खोंडे.
गोर आहे तो खोंडे. हो, घरच्याच गाय, सगळी घरच्याच गायची.
हे कुठलं? हे पण घरच्या गायचं. मग किती किती खोंड झाली टोटल सगळी?
5-6 खोंड आहे घरच्या गायची.
5-6 खोंड.
हो.
बर बर बर, बरीच खोंड झाली. आता आपण इकडं आतमध्ये येऊया.
लाल्यान साम्राज्य झोपल्यात.
लाल्यान सम्राट. हे तर लाल्यान सम्राट. ह्यो लाल्या बघा. लाल्या त्या दिवशी पळाला ना हो?
हो, माळशिरसच्या.
ह्याच्या मैदानात माळशिरसच्या.
हो.
काय झालं, कसं काय, किती गटात पळाला म्हणत?
पाचव्या गटात पडला. ते झालं, गाडी तुटल्यावर जरा फॉल झाली गाडी.
पाचव्या. बरं बरं, फॉल झाली. आणि इकडं साम्राज्य, साम्राज्य आणि बाक्या बघू शकता.
हम्म.
इथं साम्राज्य आहे बघा मित्रांनो, साम्राज्य आहे. आणि बाक्या पण आराम करतोय बघा, कसा निवांत बसलाय. लाल मातीचं त्याला हे केलेलं आहे, वीर केलाय. साम्राज्य. एक कोंबडी आलेली दिसते आतमध्ये. शो भैया सगळं, भैया दुधाचं ह्याचं सगळं करतो का ह्यो?
हो हो
बरं, काय नाव तुझं? नाम? हां, आकाश नाम आहे. बरं बरं, आकाश नाम आहे. बरं, हा, जर्शी पण आणली हवी.
हो.
बरं बरं, कुठल्या आहेत ही जर्शी?
संगमनेरवरून आणलेत.
संगमनेरच्या जर्शी आहेत. बरं बरं बरं. म्हशी किती टोटल आता?
20 आहे, काही चरायला गेल्यात.
बरं बरं, 20 आहेत का टोटल?
हो.
20 म्हशी आहेत, काय चरायला गेल्यात. बरं बरं,
10-15 गाय.
15 गाया. गाया केल्या का आता? गाया वाढवल्या का?
गाया पण वाढवल्यात, म्हशी बी वाढवल्यात.
म्हशी पण वाढवल्या. बरं बरं.
आता त्यांचं दाराच टायमिंग झालं काय?
हो, चालू आहे ना आता दारा.
दारा चालू होतील. बरं, गाया किती गेल्या टोटल जर्शी?
दर्शी गाया 5 आहे, बाकीच्या 10 गाया घरच्या आहे.
बरं, 10 गाया. बकरी वगैरे काय?
नाही, बकरी नाही आता, एकच आहे.
बकरी कमी केली ना आता, एकच फक्त ठेवलं. आणि बाकी अशा देशी किती गाय आहेत?
बाकी आपल्या घरच्या गाय आहे 10 गावरान.
गावरान गाय. हां, ते कुठं
हां, काही चरायला गेल्या सगळ्या, मग ते घरच्या आहे ना, त्यामुळे चरायला जातात.
काय सगळे चरायला? मग टोटल सगळे किती झाले? सगळी किती झाली दावणीला?
50-60 जनावर आहे सगळी.
सगळी. बरं, खायचं याचं सगळं मॅनेजमेंट करावं लागत असेल?
हो,
खायचं याचं सगळं मॅनेजमेंट करावं लागले. कुठे खात्यात इकडं ही आहे इकडं. आणि डॉगी पण नाही ना आता ह्यावेळेस मला वाटतं.
आहे ना इकडं 2-3 डॉगी.
बरे, 3 डॉगी आहेत. बरं बरं.
हो
बघा आता अजून आता आता बरंचसं बदल केलं, बक्षिसं बिक्षिसं व्यवस्थित ठेवले सगळ्या.
हो.
हे बकासूरचं हे आहे बघा, शेडनेट टाकायचं ही. बरं, आता काय काय केलंय, वा मस्त केलंय. पहिल्यांदा नाथसाहेबांचं दर्शन, नाथसाहेबांचं दर्शन घेतो. देवाला व्यवस्थित केलं आहे. ही वरची बक्षिसं इकडची सगळी. हे साहेब तो मला वाटतं ह्यांनी हां, संकेत धुमाळने केलेलं, ग्राफिक्सवाल्यांनी त्यांनी केलेलं.
संकेत धुमाळ.
इकडं ढाली सगळ्या ढालीत बघा सगळ्या. इकडं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे बघा, आई एकविराची फ्रेम आहे, गणपती आहे. आणि हे इकडे आणि एका फॅन्सने विक्रमादित्य म्हणून फ्रेम दिलेली बघा. आणि ही MI केसरीची सगळ्यात मोठी ट्रॉफी.
हे आमची साम्राज्याची ट्रॉफी,
इकडं साम्राज्याची ना, हां, तृतीय क्रमांक इकडची ना सगळ्यात मोठी, सगळ्यात मोठी साम्राज्याची.
सगळ्यात मोठी साम्राज्याची ट्रॉफी.
बकासूर नंतर नाही एवढी आहे ना, बकासूरच्या पाठोपाठ पावलं पाय ठेवून ही साम्राज्याची ट्रॉफी बघा अशी उठून दिसते बघा त्यात.
हां
आणि इकडं ह्या सगळ्या ट्रॉफी आहेत, बघू शकता आपण. सुंदर असं सगळं. आपण बकासूरचा गोठा बघितला आता. आता आपण बघूया अजून आसपास काय काय कसं काय. मला तर कोंबड्या लय दिसल्या, कोंबड्या कितीत काय. हे धाराची गडबड चालली बघा. लाल्या बक्या साम्राज्य. आणि इकडं तुम्ही पाहू शकता, गेट उघडलं की कोंबड्या आत येतात का?
हो, ते जरा मग ते आतमध्ये लय घाण करतात.
लय घाण करतात ना.
घेतलं
काय सांगाल?
चल.
किती कोंबड्या आहेत?
आहे 100 एक.
100 एक एवढ्या गावरान आहेत सगळे?
हा.
किती अंडी वगैरे कसं काय खायचं, कसं काय त्यांचं नियोजन?
नाही, खाद्य आहे ना त्यांना.
खाद्य आहे.
हम्म.
बरोबर. खाद्य टाकून पलीकडे शेड केलं का कोंबड्याचं परत?
नाही, इथं आहे ना त्यांना य.
बऱ्याच कोंबड्या आहेत बघा मित्रांनो. सगळ्या चॉकलेटीच कलरचे का?
हा, ते घरचे पिल्ल आहे अजून एक 50 एक पिल्ल आहे.
50 एक आता बसवली कोंबडी का?
हा, मग काढलेली पिल्ल.
काढलेली पिल्लं.
हम्म.
आणि थार विषयी काय सांगाल? स्वप्न होतं थारचं.
आहे की आता दारात आपल्या.
दारात. आणि स्वतःची पर्सनलला गाडी.
हो.
यायचं जायचं, आनंद कसा आहे?
नाही, चांगला आनंद आहे.
आणि हे सगळं म्हणजे हे सगळं कुणामुळं
हे सगळं बकासूरमुळे.
आहे ना? काय वाटतं थारमध्ये बसल्यानंतर काय वाटतं?
आनंद वेगळा वाटतो. बकासूरची गाडी.
बकासूरची गाडी.
हम्म.
बरं, मग ते कोंबड्या तुमच्या मागे का?
ती खायची सवय, खायला टाकतो ना त्यामुळे.
किती? बरं बरं. किती खायला टाकावं लागतं?
नाही, सारखं सकाळी सोडलं की खायला टाकतो, परत डालताना.
बरं, डालताना बाहेर मोकळ्याच असतात.
तसं बाहेर मोकळ्याच असतात.
बरं.
हम्म.
आता अजून एक मोठं शेड काहीतरी मामा म्हणले चाललंय नियोजन कसं तरी, कुठल्या साईडला?
हो, मारायचंय ना. या साईडला मारायचंय.
इकडच्या साईडला दावण दाखी, म्हणजे ओपन गोटा मोठा, ओपन गोटा असणार आहे मोठा.
हा. हम्म हम्म.
बघा मित्रांनो, मोकळ्या हवेत एकदम.
हो.
इकडे पण मोकळी भरपूर आहे हवा, पण प्रकाश येते व्यवस्थित सगळा येईल. आणि अजून बरंच काय आहे मागच्या वेळेस सारखं कबूतर आहेत, या की दाखवा की.
कबूतर आहे.
आणि डोंगर पण हिरवागार, पाऊस झाला आहे, पावसाळा सुरू आहे, त्यामुळं काय सगळं ओकेच ओके सगळं चाललंय. आता आहे वैशिष्ट्यच आहे बरं का, सगळ्या कोंबड्या बी मागं चालल्यात मोहिलच्या. हां. <laughs> आणि हे आता कबूतर, किती कबूतर आहे तो मोहिलचे? आणि ती पण मोकळी मस्त फिरतायत. हा, ते पण उतरले की खाली सगळे, परत येतात का फिरून सगळी?
हो.
हां,
चलिए. जरा कोंबडी उधर बुलाव, जा जा उधर लेके जा.
त्यांना तिकडे बोलव ना, कबूतर खाली उतरायचे का?
हम्म.
बरं, आता उतरणार आहेत बघा. उतरली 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 बघा.
बोला, आवाज दे.
कोंबड्या तिकडे बोलून घेतले का? बरं. थांबा, जाऊ दे त्यात कोंबड्या जाऊ दे थांबा. वा.
चला.
वेगळाच आनंद आहे का ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये राहण्यामध्ये?
हो, खूप वेगळा आनंद आहे.
कोंबड्या, परत कबूतर, म्हशी, परत गाया, जर्शी.
हो.
अजून काय नवीन? मला सांगितलं मामाने मागं आंब्याची बाग केली.
केलेत ना मागे.
कधी लावली? आत्ताच लावली का?
नाही, बरेच दिवस झाले लावून.
लावली का? बरोबर. किती आंबे लावलेत? काय कुठला बाण आहे आंबा?
कोकणातले.
कोकणातले किती लावली?
भरपूर लावलेत, 2-3 वावर लावलेत.
3 वावर म्हणजे किती झाड आहेत टोटल किती?
बरेच आहेत, मोजलेले नाही आहे, पण लावलेत, जेवढे आणले होते तेवढे लावलेत.
बरं. आणि इकडे काही मोकळी जागा, मोकळा गोठा कधी असतोय?
नाही, बाकीच्या गाय आल्या ना ते इथं असतात.
गावरान गाय आपल्या घरातले.
हो, घरच्या.
चाफा कुणाला आवडतो?
हां, नाही, मामांनी, मोठ्या मामांनी ना झाड आणून लावलेली भरपूर फुलांची,
चाफा. बर, फुलांची. चाफा, इकडं आंबा आहे,
नारळांची.
नारळ पण आहे इकडं. आता ही मला वाटतं सोयाबीन आहे ना?
नाही नाही, गेवडा आहे.
गेवडा गेला का? बरं बरं, थोडाच तुकडा केलेला दिसतोय, गेवडा केलेला आहे.
इथं गेवडा आहे, खाली भुईमुग आहे.
तर अशीच पावसाळ्यात असं असतं का सगळं चिक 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 सगळी?
हो, आता पाऊस म्हणल्यावर पाणी वरतून डोंगराचं भरपूर पाणी येतं ना खाली.
आणि इकडं आंबा आहे वरचा.
वरती बी आंब्याची झाडे आहे, ही आंब्याची झाडे आहे, खाली आहे नारळाची आहे, सीताफळाची आहे.
आजी काय करते तिकडं?
काम चालू आहे आपलं, हे गवत काढते ते भुईमुगातलं.
भुईमुगातलं. बरं बरं. इकडं आंब्याची झाडं आहे, आंब्याची बाग आहे. हे सगळं शहरातलं गाव आहे की नाही?
हो, शहरातलं.
शहरातलं. पलीकडे बघू शकता मोठमोठाले टॉवर्स आहेत, अपार्टमेंट आहेत. आणि हे आपलं बकासूरचं गाव आहे आणि त्याचं शहरातलं हे ग्रामीण सगळा गोठा वगैरे सगळं आहे. आणि बघू शकता तुम्ही, भुईमुग केला आहे तिकडे.
इकडे पण केवढाच वर बांधावा लावला आहे.
हे मोठा आहे.
मोठा आहे.
आपल्या शेंगा.
शेंगाच्या वेल आहे.
हां, वेल वेल.
वेल. आणि इकडं भुईमुग आहे. काय चाललंय आजी, काय चाललंय? बरं बरं, नाही रवत चिखल जास्त आहे अजून, पण पाऊस चालूच आहे.
पाऊस चालू आहे.
सगळं तुम्हीच काम करता का थोडं थोडं?
हा, मीच काम करते.
बरं बरं. भुईमुग केले, अजून काय काय केलंय?
भुईमुग केला, घेवडा, भात, डाळ टाकली.
डाळ टाकली. हां,
आंब लावले.
आंबं पण लावल्यात. हां,
हे शेवग्याची झाडे.
आणि शेवग्याची पण आहेत. बरं बरं. पलीकडची शेवग्याची झाड आहेत बघा, किती 4-5 शेवग्या, 5-7-8 आहेत शेवग्याची झाडं.
नाही, ह्या ही भरपूर आहे, परत वरच्या वावरात आहे.
बरं बरं. आणि पलीकडच्या तुकड्यात काय केले?
तो भुईमुगच आहे.
भुईमुग ते गवत हे पावसामुळे वाढते काय त्यांनी एवढं?
हे दोन याच्यात भुईमुग.
पावसामुळे गवत वाढतंय.
बरं, आजच झाला काय उघडीप दिली काय?
आजच उघडत गेली पण लय पाऊस.
लय
काय वाईना काटान कुटान काय वाईना.
लय लयच लय हे करावं लागत असेल. बघा मित्रांनो, मोहिल शेटची आजी, ही आजी स्वतः अजून ह्या वयात काम करतात. आजी करमतच नसेल, निवांत बसवच वाटत नसेल.
काय सारखं यायला काय वैसं आलं की परत वावरात यायचं, आलं की परत वावरात यायचं.
बरं बरं.
गावातच लय होतंय ना.
हां हां हां. गावात बघा तण जास्त वाढतं, इकडे पाऊस भरपूर असतो त्याच्यामुळे. अजून काय केलं आहे? भुईमुग ही परत गेवडा.
गेवडा.
भात.
भात कुठे केलाय?
सगळं तिथं
दाट टाकले अजून, आता भात का दाड काढून तिकडं वावरात लावायचे.
बरं, धाड टाकले का आत्ताशी?
हम्म.
बरं, धाड टाकले, दाखव की धाड कशी टाकली.
आता काय ते डाळ टाकली.
हे तुकडे तुकडेच असेल हा सगळे, आहे की नाही?
हम्म.
टोटल किती एकर क्षेत्र आहे इथं?
2 एकर.
2 एकर. आणि मला वाटतं ही मेथीची भाजी बी वाईस लावलेली दिसते.
हा,
मेथी बी आहे वाईस थोडीशी.
आपलं घरी खायला.
घरी खायला. हां, शेवगा छाटला नाही वाईस थोडासा कटिंग
केली होती, परत आलाय.
टमाटर बी केलं आहे वाईस थोडंसं.
हम्म.
तण लयच तापा, तण लय सारखं काढावं लागत असेल तणनाशक नाही नाही मारून.
कोथमीर आहे.
शापू पोहे कोथमीर आहे. याला काय म्हणला तुम्ही आता?
दाड आपलं भात.
दाड.
आता हे इथून खंदून मग वावरात नेऊन लावायचे तिकडे.
बरं, तिकडं पहिले भाताच्या कुठल्या कुठं वावर आहे तिकडं?
भाताच्या वावरात तर गावात आहे तिकडं गोठावड्याला.
गोटवड्याला धुमावडीत तिकडे बा केलं आहे, सुंदर असं केलं आहे.
हो,
आणि मित्रांनो, तुम्ही पाहिला आता आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका एकादश हिंद केसरीचा गोठा. लय जणांची इच्छा होती की दाखवा म्हणून, तर दाखवला आहे मित्रांनो. निश्चितच तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ, कमेंट करून सांगा. काय येतं म्हणला इकडे, ह्याचं नाव काय?
इथे एक डॉग आहे आपला, लाल्या.
काय नाव आहे त्याचं? लाल आहे.
छो.
अयो, लयच लयच रगेल दिसतंय.
लय चौक आहे.
लय चौक आहे म्हणून बांधून ठेवलं का? आणि हे वडाच झाड आत्ता लावलं का?
संध्याकाळचं मोकळं असतं. हा?
टोटल वडाच झाड पण आत्ता जरा चांगलंच त्यांनी रूप तयार.
नाही, आधीच लावलेलं आहे. हो.
हां,
हा, पळ तिकडे.
भविष्यात चांगलंच हे होईल.
हो.
बघा आता परत कोंबड्या पण आल्या इकडं. इकडं आजोबा आहेत. सगळ्यांना बघायचं होतं का आपण दरवर्षी दाखवत असतो बकासूरचा गोठ्यात काय काय.
पिटबुल आहे की आपलं.
पिटबुल कुठे? इकडे आहे का?
काय पिंजऱ्यात.
बरं, काय नाव आहे त्या पिटबुलचं?
कॅनमेरी.
किंग मिरी, कॅनमेरी.
कॅनमेरी.
बरं, कॅनमेरी काळं दिसते लोकांना जवळ जायला डेंजर दिसतंय. बरं मोहिल शेठ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही पुन्हा एकदा बकासूरचा गोठा दाखवला, बकासूरच्या गोठ्यावरती नवीन कोण कोण आले सगळं दाखवलं. सगळ्यांना खूप भारी वाटलं गोठा बघून. मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ आणि त्यांच्या टीमचे खूप खूप आभारी आम्ही. मोहिल शेठ, काय प्रेक्षकांना सांगाल चॅनलच्या संदर्भामध्ये, हे करण्यासंदर्भात? आता आपले एक 78 झाले सबस्क्रायबर.
नाही काय, आता चांगलं चॅनल आहे, आपली भावकी आहे.
हां,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब बरं, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.